यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी संजय डावरे, महाराष्ट्र राज्य कायम अनुदान शाळा कृती समिती मुंबई यांच्या वतीने आझाद मैदान येथे 27 जून 2024पासून विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन पुकारलेलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्रातील 60,000 शिक्षकांना पुढचा अनुदान टप्पा मिळावा, प्रचलित नियमाने तो अनुदान टप्पा मिळावा, त्याचप्रमाणे त्रुटीमध्ये असलेल्या शाळा आहेत त्या शाळांना नियमितप्रमाणे त्यांचा टप्पा मिळावा, ज्या अघोषित शाळा आहेत त्या निधीसह घोषित व्हाव्यात आणि जे 2005 पूर्वीचे आहेत आणि 2005 पूर्वीनंतर जरी असले तरी त्यांना जुनी पेन्शन मिळावी, या विविध मागण्यांसाठी आम्ही धरणे आंदोलन करणार होतो. याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री सन्माननीय केसरकर साहेब व विविध क्षेत्रातील संघटना व आमदार यांच्या समवेत शासकीय बंगला वर्षा या ठिकाणी एक 22 जून रोजी सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये आम्हाला हे सर्व प्रश्न सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, पण परंतु आचारसंहिता असल्याने ते प्रत्यक्षामध्ये येत नसल्याकारणाने, ते प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी किंवा GR निघत नसल्याने आम्ही जे काही आंदोलन आहे ते आंदोलन 27 जूनपासून चालूच ठेवलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की या येत्या अधिवेशनामध्ये निश्चितच हे जे सरकार आहे हे सरकार आम्हाला आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करतील.